नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कमीत कमी वेळात कटोरी अस्तर ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर या ठिकाणी बघा, मी अस्तर घेतलेलं आहे आणि ही पेपर कटिंग तयार आहे करून ठेवलेली. तर ही आधी हांतरून घेते आणि आखून घेणार आहे. तर या ठिकाणी बघा, गळ्याला उतार दिलेला आहे, तर तुमच्या लक्षात येईल गळा उंची नऊ आहे. तर प्रत्येक पार्ट असा ठेवून घेणार आणि आखून घ्यायचा, एक्स्ट्राचा अजिबात मी घेत नाही. तुमच्याकडे जी कोणती पेपर कटिंग असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ठेवून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग ठेवली आणि आखून घेतली तर तुम्हाला कपडा कमी लागतो, जास्त लागत नाही. आता बाही उंची जास्त आहे, जर तुमची बाही उंची जास्त असेल तर तुम्हाला कपडा जास्त लागेल, बाही उंची कमी असेल तर कमीमध्ये बसतो. पण समोरील भाग आणि मागचा भाग बघा या ठिकाणी कमी कपड्यामध्ये बसलेला आहे. आता प्रत्येक पार्ट मी कट करून घेते. तर या ठिकाणी बघा, एक्स्ट्राचा मी कपडा अजिबात घेत नाही, जशी आखणी केलेली आहे त्याचप्रमाणे मी कटिंग करून घेते. जर आपण जास्त कपडा नाही घेतला तर आपल्याला कट करायला सुद्धा ज्यावेळेस आपल्याला शिवताना फिनिशिंग द्यायची असते तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला जास्त फिनिशिंग देत बसावं लागत नाही आणि आपला ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित छान तयार दिसतो. तर आपली अस्तर कटिंग समोरील मागची झालेली आहे. आता बाही कटिंग करून घेतो. अस्तर आपण जेवढे आखणी केलेली आहे तेवढंच आपण कट करून घेतोय. आता हा ब्लाऊज पीस आहे तर सिल्कचा आहे, तर आपल्याला या ठिकाणी थोडासा कपडा जास्त घ्यावा लागतो. तर कपड्याचा अंदाज बघायचा, कटोकट घ्यायचा की थोडंसं पाव इंच अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यावं लागेल हे लक्षात घ्यायचं. त्याचबरोबर बाहीला थोडासा समोरच्या बाजूला आपल्याला कपडा कमी पडतो, जोड द्यावा लागेल. बाही कट केल्यानंतर मागील भाग कट करून घ्यायचा. हे दोन पार्ट आधी पहिले आपण कट करून घ्यायचे बा ब्लाऊजवरती आणि बाकीचे पार्ट आपल्या प्रत्येक वेगवेगळ्या भागावरती ठेवून घ्यायचं. तर या ठिकाणी बघा, मागच्या भागाकडे आपण जो काट उरलेला कापड आहे तर तिथं मी क्रॉसपट्टी ठेवून घेते. तर ही क्रॉसपट्टी हुकलुकच्या पट्टीच्या साईडला बॉर्डर येते तर ब्लाऊज छान दिसतो. तोच कटोरीचा साईडचा भाग हा ठेवून घेतला आणि हे आपण आपण आता कट करून घेणार.
कपडा सिल्कचा आहे त्यामुळे मी थोडंसं कपडा या ठिकाणी ब्लाऊजचा जास्त ठेवते, पण आपण अस्तर कधीही जास्त ठेवायचं नाही हे लक्षात घ्या. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला अशा गोष्टी माहिती असणं फार गरजेचं आहे. तर कोणता कपडा जास्त ठेवला पाहिजे कोणता नको हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हे जर लक्षात आलं का तुम्ही ब्लाऊज परफेक्ट कोणाचाही कोणत्याही मापाचा शिवू शकतात कटिंग करून. त्याचबरोबर आता ही जी आपण कटिंग करतो तर तुम्ही कसा शिवला पाहिजे ते मी तुम्हाला व्यवस्थित सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी या ठिकाणी जोड द्यायला सुद्धा कपडा कट करून घेतला, तर आपण हा शिवून घ्यायचा. तर आता आपल्याला हे कमीत कमी वेळात आता हा आपला अस्तरचा ब्लाऊज शिवून व्हायला पाहिजे, तर कसा शिवला पाहिजे, तर त्यासाठी पहिले आपला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची. प्रत्येक पार्ट तुम्ही जर या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही शिवला तर तुमचा ब्लाऊज पाऊण तासामध्ये ते एक तासामध्ये आरामशीर होऊन जातो. आता ही क्रॉसपट्टी ठेवून आपण क्रॉसपट्टी तयार करून घेतो. सरळ भागावरती अस्तरची ठेवली, त्यानंतर नख मारून घ्यायचं आणि अस्तरवरती दाबटीप द्यायची. दाबटीप द्यायला विसरायचं नाही. त्याचबरोबर वरून सुद्धा परत ब्लाऊजवरती अस क्रॉसपट्टी आतल्या साईडला दुमडून त्याच्यावरती अशी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर खालच्या साईडने आपण परत उलट करून घ्यायचं आणि क्रॉसपट्टीचा वरचा भाग असा शिवून घ्यायचा. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो नंतर पूर्ण अस्तर जोडून झाल्यानंतर फिनिशिंग करून घ्यायचा. आता या ठिकाणी बघा, कटोरीच्या साईडचा भाग दोन्ही समोरासमोर ठेवून या पद्धतीने जोडून घ्यायचं. मग जोडताना पण बघा पाव इंच अंतरावरती तुम्ही शिलाई मारून घ्या किंवा एकदम कडेला मारून घ्या तुमच्या सोयीनुसार. तर मी पाव इंच अंतरावरती शिलाई अस्तर आणि ब्लाऊज जोडून घेते. जशी आता ही आपण कटिंग जोडलेली आहे त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस सुद्धा तसंच आपण शिवणार. आता कटोरी बघा समोरासमोर ठेवून ब्लाऊजचा आणि अस्तर ठेवून आता या ठिकाणी जोडून घेते. तर या ठिकाणी आपल्याला ब्लाऊजला बॉ हे वर्क केलेलं आहे किंवा डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येतं. नाही तर कधी कधी प्लेन असेल तर एकाच साईडची कटोरी होते. आता हा मागील भाग, तर या ठिकाणी बघा आता मी दोन प्रकारे शिवू शकते, दोन ते तीन प्रकारे. पण हा ब्लाऊज सिल्की आहे, एकदम मऊ कपडा आहे, त्यामुळे मी काय करणार आहे याला आता आधी हा गळा कट करून घेणार.
आणि कमरपट्टी लावणार आहे, त्यामुळे मग कमरपट्टी जर तुम्ही लावणार असाल तर अस्तर कसं जोडलं पाहिजे, तर या ठिकाणी बघा कधी कधी आपण फक्त कमरेला शिलाई करून आतल्या साईडला अस्तर पलटवतो, पण या ब्लाऊजमध्ये बघा मी सरळ भाग खाली ठेवलाय, उलट आतील भाग वरती ठेवला आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून पूर्ण राऊंड आता याला शिलाई करून घेणार. जर कमरपट्टी लावणार नसतं तर आपण सरळ भागावरती अस्तर ठेवलं असतं आणि कमरेला पलटवलं असतं. तर या ठिकाणी बघा कमरपट्टी लावायची असल्यामुळे काय केलं तर पूर्ण बाजूने आता आपण ह्या ठिकाणी पाव इंचावरती शिलाई करून घेतो. तर तुम्हाला कटिंगच परफेक्ट यायला पाहिजे असं नाही, त्याचबरोबर तुम्हाला पेपर कटिंग व्यवस्थित मापं टाकायला येणं आणि ब्लाऊज शिवायला सुद्धा येणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा या ठिकाणी टक्स घ्यायचा, तो सुद्धा मी लगेच टक्स घेते आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो नंतर आपण फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचा. टक्स अंतर बघा या ठिकाणी अर्धा इंच घेतले आणि गळा उंचीच्या खालीच ही टक्स उंची घेतलेली आहे. टक्स उंची बघा या ठिकाणी तीन ते साडेतीन इंच आली. तर कधीही गळा उंचीच्या खालीच टक्स आला पाहिजे याची काळजी घ्यायची की जेणेकरून तुमचा गळा पसरला जात नाही. जेवढा आपण घेतलेला आहे तेवढाच आपल्याला मिळतो. आता आपल्याला बाही ह्या ठिकाणी बघा बाहीला मी जोड देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला ही बाही कशी लावायची, बाहीसुद्धा लावायला व्यवस्थित येणं फार गरजेचं आहे. आता सरळ भागावरती सरळ भाग वरती केलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि खालच्या साईडनी शिलाई केली. त्याचबरोबर सुरुवात आता मागच्या भागापासून आपण केलेली आहे. तर आता ह्या बाहीला पुढचा भाग शेवटी आला. आता हा पुढचा भाग आहे आणि तो मागचा भाग आहे. आता दुसऱ्या बाहीला बघा, तर आता आपल्याला दुसऱ्या बाहीला आपण ज्या वेळेस अस्तर जोडतो तर वरच्या साईडला ठेवायचं, सरळ भाग वरती आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. तर आता या ठिकाणी आलेला आहे पुढचा भाग आलेला आहे. तर हे लक्षात घ्यायचं. आता हे डिझाईन वर्क असल्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येईल पुढचा भाग मागचा भाग. आता या ठिकाणी बघा वरती ठेवून दापटीप देऊन आपण आता परत खालच्या साईडला शिलाई केली आणि वरच्या साईडनी जोडून घेतलं. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा, हे सुद्धा त्याच पद्धतीने बाही करून घेतली. आणि आता हा एक्स्ट्राचा कपडा बघा सगळ्या बाजूने आता आपल्याला फिनिशिंग करून घ्यायचं. मग ह्याच पद्धतीने संपूर्ण पार्ट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने सर्व पार्ट आपण एक्स्ट्राचे कट करून घेणार. आता करून घेतलेले आहेत. तर आता ब्लाऊजला सुरुवात करूया. अस्तर जोडून झाल्यानंतर पुढची स्टेप, आता काय करायचं, कटोरीचा टक्स घ्यायचा. आता ही कटोरीचं अंतर बघा, तर शिलाई मार्जिनसहित या ठिकाणी साडेआठ आलेलं आहे, बरोबर. तर साडेआठ हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि आठ आलेलं तर सव्वा चारवरती या ठिकाणी घेणार आपण, म्हणजे शिलाई मार्जिन दोन्ही साईडने जातं. टक्स उंची, आता टक्स अंतर, तर ह्या उंचीचा जो मधला पॉईंट घेतला तिथून सव्वा इंच घ्यायचे आणि तिरकस. आणि आपली कटोरी बरोबर आहे की नाही ते कसं ओळखायचं, छातीचा चौथा भाग त्याच्यातून एक इंच वजा केल्यानंतर किती येते, आता छत्तीस छातीचा आहे तर नऊ छातीचा चौथा भाग तर आठ ही कटोरी आपली टक्स अंतर क कटोरीचं अंतर आलं पाहिजे, मग आपली कटोरी बरोबर छत्तीस छातीला बसते. त्याचबरोबर बघा दोन्ही आखून घेतले आणि टक्स करून घ्यायचे. आता लगेच साईडचा भाग ला कटोरीच्या साईडचा भाग जोडून घ्यायचा. याच्यावर पण डबल शिलाई करायला विसरायचं नाही आणि ही शिलाई एकमेकांवरतीच आली पाहिजे याची काळजी घ्यायची. आता क्रॉस पट्टी लावून घ्यायची. आता आपण क्रॉस पट्टी खाली ठेवली आणि कटोरीचा वरचा भाग जो आहे तो आपण आता वरती आलेला आहे. एक्स्ट्राचा कपडा आता ब्लाऊज शिवता शिवता फिनिशिंग ब्लाऊजला द्यायची, म्हणजे आपला ब्लाऊज आतून सुद्धा खूप छान दिसतो आणि याच्यावरती दाबटीप द्यायची. याचबरोबर दुसरा सुद्धा भाग तयार करून घ्यायचा. तर आपला दुसरा सुद्धा भाग मी तयार करून घेतला. आता याला हुक लुकची पट्टी, आता हे महत्त्वाचं आहे, हुक लुकची पट्टी कोणत्या साईडला लावायची. आता आपण मशीनवरती ब्लाऊज शिवत असताना डाव्या साईडला हुकची पट्टी, उजव्या साईडला लुकची पट्टी. तर बघा हुकची पट्टी वरच्या साईडला ठेवून आतल्या साईडला दुमडून घ्यायची. याच्यावरती नख मारून घ्या, द दाबटीप देऊन घ्या, नाहीतर असं आतल्या साईडला पलटून घ्यायचं आणि वरून शिलाई द्यायची. आता आपल्याला हे आतल्या साईडला परत दुमडून घ्यायचं. मग आतलं अंतर एक इंच असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा तुमची पट्टी आतली हुकची जास्त असता कामा नये. लगेच तुमच्या ब्लाऊजचा लुक बदलतो, त्यामुळे आतील अंतरसुद्धा आपल्याला व्यवस्थित घेतलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा हुकची पट्टी वरच्या साईडला ठेवली होती तर लुकची पट्टी खालच्या साईडला ठेवून शिलाई करून घ्यायची.
आता ही हुकची पट्टी दोन इंचाची घेतली आपण अस्तर सहित आणि आता फक्त निम्म्यावरती जोडून साईडनी आपल्याला शिलाई करायची दुमडून घेऊन, आणि त्याच्या साईडला एक परत एक मी शिलाई मारते. आणि आता याला आपल्याला घरं करायची. घरं करण्यासाठी बरोबर आधी आपल्याला हुकच्या पट्टीचा भाग ह्याच्यावरती ठेवून बघायचा, खालीवर तर झालेला नाही ना ते पाहायचं. ते चेक केल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो कट करायचा आणि बरोबर पाच हुकसाठी बरोबर मार्किंग करायची. मग हे बरोबर आपले मार्किंग केलेले याच्यावरती आपण घरं करायची. आता हे घरं करताना या ठिकाणची शिलाई एकदम बारीक असली पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपले घरं तयार करून झाले. आणि आता मी या ठिकाणी बघा घरं करून घेतले आणि शोल्डरला सुद्धा जोडून घेतलं. आता आपल्याला लावायची गळपट्टी. आता सर्वात महत्त्वाचा, तुमचा ब्लाऊज तुम्ही खूप छान शिवला, गळपट्टी व्यवस्थित आली नाही, गळ्याचा आकार व्यवस्थित आला नाही तर तुमचा ब्लाऊज पूर्ण खराब झाला. मग त्यासाठी गळपट्टी कशी लावली पाहिजे, गळपट्टी सगळी एकसारखी लावली पाहिजे. जी आपण ही पट्टी जोडताना शिलाई एकसारखी म्हणजे पाव इंच अंतरावरती आली पाहिजे. मग तुम्ही ते पाव इंचावरती घेता का कडेवर घेता ते तुमच्या सोयीनुसार तुम्ही शिलाई करा, पण एकसारखी आली पाहिजे याची काळजी घ्यायची. वेडी वाकडी नको, कुठे मध्येच जास्त अंतर आलं, कधी कडेलाच आलं असं नको, तर एकसारखी आली पाहिजे. मग त्यावर तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित येतो. आणि ह्या एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो कट करणं फार महत्त्वाचं आहे, कारण की हे जर तुम्ही कट केलं नाही तर तुमची गळपट्टी पलटायला किंवा तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित नाही यायला कारणीभूत ठरू शकतो. आता त्याच्यानंतर कट मारणं फार गरजेचं आहे. जिथं गोलाई आहे तिथं कट मारायचे. मग आता हा मटका गळा टाईप आपण गळा घेतलेला आहे, थोडासा पसरट, परत त्याच्यावरती दाब टीप द्यायची. आता मी याला हातशिलाई करणार आहे गळ्याला, म्हणून मी या ठिकाणी याच्यावरती दाब टीप देऊन घेते, किंवा डबल शिलाईसुद्धा तुम्ही करू शकतात. तर मी आता याच्या कडेला शिलाई करणार आहे. शिलाई पण करणार, सिंगल एकच टीप मारणार आहे एकदम कडेला आणि त्याच्यानंतर आतल्या साईडला हात शिलाई करून घेणार. जर तुम्हाला हात शिलाई करायची नसेल तर तुम्ही आता ही जी आपण कडेनी शिलाई मारतो त्याच्याच बाजूला पाव इंच अंतरावरती सुद्धा तुम्ही शिलाई मारू शकतात. जर तुम्हाला हात शिलाईचा कंटाळा येत असेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे सुद्धा तुम्ही करू शकतात.
तर या पद्धतीने आपली गळेसुद्धा तयार झालेला आहे. आता हा कसा दिसतो ते बघा. त्याचबरोबर आपल्याला साईडचं सुद्धा आपल्याला चेक करणं गरजेचं आहे की खालीवर तर झालेलं नाही, तर हे चेक करायचं. थोडंसं पाव इंच आपलं कपडा वरती आलेला आहे ब्लाऊजचा. आता नाही हा बघा आपला गळा कसा झालेला आहे. तर आता हे थोडंसं तुम्हाला पलटलेलं दिसतं, पण हात शिलाई केल्यानंतर हे खूप छान दिसतो. आणि समोरून सुद्धा बघा कसा गळा आलेला आहे. गळपट्टी व्यवस्थित लावलं का बरोबर ब्लाऊजचा गळा येतो. तर आता ह्या दुसऱ्या साईडला बरोबर आहे, तर या ठिकाणी सुद्धा बरोबर झालंय. तर एक्स्ट्रा जर एकाच साईडला थोडा कपडा वरती आलेला आहे, ब्लाऊजचा आहे तो. आता बाही लावून घ्यायची. बाही तुमची कमी पडते का जास्त होते हे चेक करण्यासाठी ते सुद्धा बघून घ्यायचं. त्याचबरोबर बाहीसुद्धा खालीवर तर नाही ना, मोंढ्यामध्ये म्हणजे खालीवर येणार नाही. आता आपल्याला बाही चेक करायची, तर मागचा भाग आता आपल्याला पहिले शिलाई करायचं, तर मागच्या भागावरती ठेवायचं आणि पुढे आणायचं. मग हे पूर्ण अशी बाही लावून बघायची. जर लावल्यानंतर पुढे मागे थोडंसं बाही जास्त होते का कमी पडते ते बघायचं. जास्त झाली तर बाही थोडीशी पुढे घ्यायची, कमी पडली तर ब्लाऊजपेक्षा आतमध्ये घ्यायची. पण मी सांगितलेल्या मापानुसार जर तुम्ही बाही घडी घेतली तर तुम्हाला बाही अजिबात कमी पडणार नाही. छातीचा चौथा भाग घडी घ्यायची. मग कोणत्याही छातीसाठी बाही तुमची जर कमी पडत असेल तर छातीचा चौथा भागाची घडी घेऊन बाहीचा आकार देऊन बाही कट करायची. आता बघा त्या ठिकाणी बाही लावताना दुसऱ्या साईडला मागचा भाग आला तर दुसऱ्या साईडला लावताना पुढचा भाग येतो, हे लक्षात घ्या. कधीही आपला हा कपडा हा डाव्या साईडला असला पाहिजे हे लक्षात घ्यायचं, उजव्या साईडला नको. जिथं आपल्या मशीनचा पाटा असतो, जास्त आपल्याला कपडा ठेवायला जागा असते, तर कपडा त्याच साईडला आला पाहिजे. आता या ठिकाणी बाही लावून झाली, डबल शिलाई करून झाली, आता साईडनी पॅक करायचं. तर आता या ठिकाणी बघा शिलाई करून घ्यायचं. थोडीशी आपली बाही जास्त झालेली होती, कमी पडायला नको म्हणून मीच थोडीशी जास्त घेतली. म्हणजे आपण जोड दिला होता म्हणजे तुमच्या लक्षात येईल, त्यामुळे थोडंसं हा भाग वाढला होता. आता आपल्याला बाही ब्लाऊज शिवून झाला, त्याच्या शेवटचा टप्पा म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिटिंग. तर आता या ठिकाणी तेहतीस कमर आहे, तर कमरेला घेतलं तर उरलेल्या भागाचे चार भाग करून सव्वा इंच आले, तर मग कमरेच्या साईडला सव्वा इंच घ्यायचे. मोंढा सतरा आहे, तर या ठिकाणी बघा साडेआठ वरती मार्किंग करायची. दंडघेर बारा आहे, तर या ठिकाणी बघा दंडघेराला सहा वरती मार्किंग करायची. तर अशा पद्धतीने जर आपण फिटिंग केली तर अंगामध्ये ब्लाऊज खूप छान बसतो, मोंढ्यात चुन्या येत नाहीत किंवा शोल्डर पुढे सरकली जात नाही किंवा पुढे ओढली जात नाही.
तर या ठिकाणी पण बघा त्या साईडला जसं आपण माप केलं त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा आता ह्याच्यावरती आपली फिटिंगची शिलाई येणार आणि राहिलेला जो भाग आहे त्याच्यावरती तुम्ही एक्स्ट्राच्या शिलाई देऊ शकतात कडेला. तर एका साईडनी पुढच्या भागाने आपण फिटिंग केली तर एका साईडला मागच्या भागाने केली आणि स कडेला अशा पद्धतीने तुम्ही एक्स्ट्राच्या शिलाई टिप मारू शकतात. आता आपला ब्लाऊज पूर्णपणे तयार झाला. तर आपला ब्लाऊज हा कसा तयार झाला आहे ते बघूया. तर आपला पूर्ण ब्लाऊज बघा मोंढ्यामध्ये कसा आलेला आहे. या साईडने पण बघू कसा आलेला आहे. तर मोंढ्यात बरोबर आलेला आहे. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर तुम्ही शिवण काम केलं ब्लाऊजचं तर तुमचा ब्लाऊज परफेक्ट येतो, व्यवस्थित आणि लवकर तयार होतो. तर मला बऱ्याच मैत्रिणी विचारलं की ताई किती वेळात होतो हा, तर तुम्ही जर व्यवस्थित ह्या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ब्लाऊज शिवलात तर कमीत कमी वेळात होतो तुमचा ब्लाऊज. तर तुम्हाला हा ब्लाऊजची शिलाई कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.